नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे बरड मैदानामध्ये वेगाच्या शेवट सर्जाच्या गाडीवर कोण दिसले तर बैलगाडा क्षेत्रातील नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर. आज जे मैदान चालू आहे एक आदत एक बैल बरड मैदानामध्ये आपला वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक एकोणतीस मध्ये पलताना दिसला. गाडी चांगल्या स्पीडने पळाली आणि गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. जुने दिवस आठवले आणि गाडी देखील कोणाच्या नावाने पळाली तर भावांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण व जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण यांच्या नावाने हा वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक एकोणतीस मध्ये पळताना दिसला. खरं तर स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काळीज, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर यांचं काळीज सर्जा. आज सर्जाच्या गाडीवर विठ्ठल नाना बसलेत हे बघून खूप भारी वाटते. खूप दिवसांनी पुन्हा एकदा सर्जाच्या गाडीवर विठ्ठल नाना दिसले. त्यामुळे जेवढे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर प्रेमी आहेत, विठ्ठल नाना प्रेमी आहेत, सर्जाचे जेवढे फॅन आहेत बैलगाडा क्षेत्रातील नक्कीच आज खूप आनंदी असतील, कारण सर्जाच्या गाडीवर विठ्ठल नाना दिसलेत. गट क्रमांक एकोणतीस तुम्ही जाऊन बघू शकताय काय स्पीड लागलेलं आहे या गाडीला. गाडीवर ड्रायव्हरही तसेच होते विठ्ठल नाना बुतकर. खूप भारी वाटतंय आज सरांच्या नावाने गाडी देखील पळतोय. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर हे नाव अजरामर राहणार म्हणजे राहणार. सर्जा त्याचं नाव मोठंच करणार. धन्यवाद भावांनो.